नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता आपण कोल्ड कॉफी कशी बनवतात ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवरती अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण दोन चमचे इन्स्टंट कॉफी पावडर टाकून घेणार आहोत. ही कॉफी आपल्याला पाण्यामध्ये तोपर्यंत शिजवून घ्यायची आहे जोपर्यंत यातलं पाणी आटून निम्म होत नाही तोपर्यंत. याचा आपल्याला सिरप तयार करायचा आहे. सिरप डार्क कलर येईपर्यंत आपण ही कॉफी शिजवून घेणार आहे. आपली कॉफी तुम्ही बघा, त्याचा रंग डार्क आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता हे तयार झालेलं सिरप मी बाजूला ठेवून देते. आता आपण कोल्ड कॉफी बनवूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन ग्लास दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं, म्हशीचं कोणतंही दूध वापरू शकता. आता यामध्ये मी चवीनुसार साखर टाकून घेतलेली आहे. आता या दुधामध्ये आपल्याला तयार झालेलं कॉफी सिरप टाकून घ्यायचे. आता आपण यामध्येच बर्फाचे तुकडे टाकून घेऊयात. ही कोल्ड कॉफी आहे, त्यासाठी इथे मी बर्फ वापरलेला आहे. आता आपण ही कॉफी मिक्सरमधून हलवून घेऊयात. हलवल्यानंतर ही कॉफी अशी दिसते. तुम्ही बघा, एकसारखी मिक्स झालेली आहे. ही कॉफी अगदीच कॅफेमध्ये मिळते त्याप्रमाणेच बनते. तुम्ही एकदा ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण यामध्येच बर्फाचे तुकडे टाकून ही कॉफी आणखी कोल्ड करून घेऊयात. आता ही कोल्ड कॉफी पिण्यासाठी तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.